किंवा माझ्या समाजाच्या नाही म्हणून एकटा पडलो एकट्याचा अर्थ असा नाही की हव गेला इकडं त्यो गेला तिकडं कोण कशासाठी आहे काय गेलेला आहे कोण बाजूला कसा गेलाय आम्हाला करायला लावू नका समाजातला समाजात विषय आपल्या समाजासाठी आपण चार सुद्धा ऐकून घ्यायचे असते आणि सोडून बी द्यायचे असते एखाद्याने आपल्याला काय केलं तर लावणं धरायचं नसतं मला कितीतरी बोललेले जे आजूबाजूला गेलेत त्यांनाही माहिती आहे मला किती घाण बोललेले आपले सुद्धा त्यांनाही आहे घाण घाण बोललेले वेगळं वेगळं बोलले तरी मी म्हणायचं सोडून धरी आपल्याला समाजाचं काम करायचं तसं जरी कोणाला काय बोललं समाजातलं कोणी किंवा मित्र आपल्या आपल्यात बोलले काय फरक पडतो समाजाचा लढा मोठा आहे द्यायचं सोडूनच चालायचं पुढं द्यायचं सोडूनच चालायचं चाला पुढं झाला पण जातीसाठी पचू माझा किती झालाय मी पचिला समाजासाठी संकटात पचिले आज लय मोठं संकट भोंगावत आहे तरीही पचवलं मी थोडेफार जर एकामेकात आपलं काही झालं तर जायचं सोडून मोठ्या मनाने झाला आपण तरी जातीसाठी पाचवायचं म्हणतो मी तुमच्यासाठी नाही म्हणत तुम्ही नाही पोचवू शकत पण जातीसाठी पाचवायचं त्या भूमिकेत राहायचं कारण मीही राहिलो माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की ओबीसींचे सगळे नेते एक झाले मी एकटा बोललोय मराठ्यांचे नेते काय करते याचा अर्थ असा नव्हता की हो गेला आणि त्यो गेला म्हणून इथं करोडो समाज एकीकडून येईल समाज एकीकडून राहिला तरी आम्ही आरक्षण मिळतो आणि आमचा समाज मरेपर्यंत करोडो मराठा समाज एकी तुम्ही ने ते नेत्याला उद्दिष्ट म्हणतो मराठ्यांचे एकटा जरी राहिलो तरी घेत नाही मी हे मी ठासून सांगतो ज्याला वाटतं एक ना एकटा एकटा म्हणतो ना असं का घडलं ठासून सांगतो तुमचे जसे ले पाळण्यातल्यापासून माथाऱ्यापासून जागे झालेत तसे महेबी पाळण्यातल्यापासून माथाऱ्यापर्यंत जागे झालेत मी एकटा बी राहिलो तरी लढणार तुम्ही कशा फुनशीने विचारताय काय ते सांगायला करतो खाक्यांच्या बाबतीचा प्रश्न आहे ते म्हणाले की आता तुम्ही म्हणजे सरांगे म्हणताय की दल मुस्लिम आम्ही सगळे एकत्र आहोत आणि ज्यावेळेस मोठे मोर्चे काढले होते त्यामध्ये एट्रोसिटी रद्द करा ही एक प्रमुख मागणी होती मी पुन्हा तेच सांगतो मी धनगर बांधवांच्या नेत्याला धनगर बांधवाला गावखेड्यातल्या ओबीसीना कधी विरोधक मानले नाही आयुष्यात मानणार नाही त्यामुळं कोणाला मी उत्तर देणं शकत नाही कारण विरोधक मानत नाही म्हणून एवढा येत त्याला मी मात्र सोडत नाही नाही कोणी काय म्हणायचं ना काय नाही आणि काय करायचं सगळ्यांना ज्याच ज्याचं चे कळत दलित बांधवाला दलितांच करत मराठ्यांना कळत आहे मुस्लिमांनाही कळत धनगर बांधवांना सामान्याला आहे लोक हुशार येत एकत्र ही राहणार लढणार आणि पुढचाही दणका धमाका होणार पुढचा पण धमाका होणार धमाका म्हणजे नेमका काय हुशार तेरा तारीख आले आता शंभूराजे देसाई साहेब म्हणले ना पाहिजे आमच्या मागणी पाहिजे खोट्या बातम्या पसरायच्या नाही सगळ्या सोयरीच्या अंमलबाजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे ती घ्यायची त्यावेळेस घेतलेली नाही ती का घेतलेली नाही याला शेकडोजणं साक्षीदार हव गड करून घ्यायची ती ठरलेली ती घ्यायची उगाच काहीतरी करून समाजाला किंवा मल मला येड्यात काढायचं काम करायचं नाही तुम्हाला वाटत आम्ही अशी बातम्या पोसू मग मराठा समाज बाजू दे मराठा समाज सरळ म्हणणारे सरकारनं मला हो कारण मी प्रामाणिक काम करतो आणि ती, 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 ती तुम्ही केली खोटी अंमलबजावणी तरी तीन ती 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 मागण्या आहेतच ना असं काय जरी तुम्ही सगळ्या स्वरेची अंमलबजावणी आमच्या दिलेल्या व्याख्याप्रमाणे केली नाही त्याच्यात तुम्ही आम्हाला फसिल तरी आमच्या तीन मागण्या दहा महिन्यापासून आहेत हैदराबादचं गॅजेट लागू करायचे सातारा संस्थांचा आहे पश्चिम महाराष्ट्राचा आहे बॉम्बे गवर्नमेंटचा करायचंय आणि एकोणीसशे सदुसष्ट ला आरक्षण दिलेलं आहे एकशे ऐंशी जातीला त्यावेळेस त्याच्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकाची साधी एक वरचा जे आर काढायचा शासन निर्णय घ्यायचा मराठा आणि कुंभी एक या मागण्या आहेतच ना तिच्या खुशेला तर या तीन आहेतच सुट्टी नाही सरकारला किती एड्यात काढा तुम्ही आम्हाला पहिल्या दिवसापासून येत आणि त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत काही अडचण नाही आम्ही बदललो नाही मागण्या वाढल्या नाही शीएकूट वाढलं नाही काय नाही काय नाही काय नाही जे मध्यस्थी करायला होते त्यांनाही हे गोष्टी माहित आहेत आणि जे नव्हते त्यांनाही माहित आहेत आणि कोणालाच माहीत नसल्या तर मीडियाच्या बांधावर उठल्या पडेल चर्चा झालेली ओपन व्यासपीठावर झालेली मागण्या कोणत्या म्हणजे एक मागण्यावर तुम्ही ठाम राखा सगळ्या सोयरींचे दिली आता झालं तुमचं ते नसतं समज हा झालं तुमचं मागण्या सात आठ नव्या त्या साध्या तुम्ही म्हणताना एक झाली सगळ्या स्वरीज होती सगळ्या स्वारीज होती ती जरी खोटी केली तुम्ही आम्हाला फसवलं बी तरी मराठा आणी कुंबी एक कायदा सांगतो कायद्यावर बोट ठेवून सरकारनं बोलायचं की पहिल्यापासूनची मागणी तुम्हाला पहिल्यापासूनचे पुरावे सुद्धा मिडियाचे बांधव आत्ताच टाकायला लागले त्या क्लिपा कालच बघितल्यात मी त्यामुळं तसं काहीच नाहीये एक फसिल तरी आम्ही दुसरी ठुलेलीच आहे आम्हाला माहीत होतो याकर नसतो का काय जरी जाणार होता कस सौदा असतो त्याला माहिती आपल्याला वीस हजाराला द्यायचं पण ते कधी वीस हजार सांगत नसतो कारण त्याला माहिती हे कमी होणारच आहे पक्क वीस म्हणलं वीस असं होत नसतो ते पक्का माहिती म्हणून तो आधीच सांगत असतो पन्नास हजार तुडी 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 ते वीस आपला माहित होतं तुम्ही फसव सरकारी सत्तर वर्षापासून फसवे सरकार म्हणून आम्ही हे सगळंच ठेवते मराठा पण बी एक हैदराबादच गॅज आमचा आणि विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे समकक्ष पाहिजेत ना सारखाच आहे ते तिकडे शेती करते आम्ही इकडे शेती करतो आम्ही का वाटगेने आणि तिकडे काय समुद्र नाही म्हणजे आम्ही ते पुढे आले तुम्ही किती चॅप्टर येत ना मला माहित होता आम्ही तुम्ही किती उगल्या टाकून लोकांचा गेम वाजवता किती आंदोलक तुम्ही संपविलेत हे सगळं माहिती आहे मला कसे संपुलेत किती खोटं बोलून संपविलेत एकदा सगळे मंत्री आमदार एक होऊन बोलायला सुरुवात करते ते असच होतं ते ऐकतच नाही आमके हे असं करून तुम्ही त्या आंदोलकाला बदनाम करताना मागं सरकिता आणि तुमचं साधून घेता त्यामुळं आम्ही समाज हुशार आहे तुम्ही मला किती बदनाम करा की ही व्याख्याच होती ही तीच होती आमची ती व्याख्या नाही हे पाहिल्यापासून सांगतो आम्ही आमची जी व्याख्या आहे तीच तीच व्याख्या आम्हाला पाहिजे तुम्ही जर ती नाही घेतली तशीच अंमलबाजवणी क्रमांकाला मराठा आणि कुंडी एक हे ह्या मागण्या त्या सुद्धा पाहिजे तुम्ही एकाच फशेल आमची दुसरे आहेच ना तुम्ही किती चॅप्टर येत आम्हाला माहित आहे तुम्हाला माहीत होता मग तुम्ही ह्या हि घेऊन टाकणार आहे ह्यो डा टाकणारे ते आम्हाला पक्का माहित होतं शेवटी मराठाच यशस्वी झाला दोन चार मागण्या सगळ्या ठेवलेल्या आहेत आम्ही त्याच्यासाठी शहरीतल्या कोणती एक झाली तरी महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होतं सगळ्या सोयीच्या अंमलबजावणी केली तरी महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होतं तुम्ही जर तिच्यात आम्हाला खुशिल तरी त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक असे ही केली तरी मराठ्याचं कल्याण होतंय हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट हे तिन्ही लागू केले तरीही मराठ्यांचं कल्याण होतंय आम्ही तिन्ही चारही डाव टाकून ठेवले आम्हाला माहिती तुम्ही एका याच्यात आम्हाला खुशवून आहोत मराठा संघ नका डाव टाकू हो हो मराठी संघ डाव टाकणं एवढं सोपं नाही तुम्हाला तुमची चौथी एकच मागणी असत तरी आम्ही तीन चार ठेवले असतो आम्हाला माहित होतं ही कशी केलं मग जो हातचा काय शिल्लक दुसरा आम्ही शेती करणारे मराठी आहेत आम्ही दहा एकर शेती असली ना त्यातले आठ एकर पेरतो दोन एकर पोरीत असतो कारण आम्हाला माहित असतो कोणचं पीक नाही टायमाला ते पेरायचं त्याचा डाव आणतो आम्ही बाजरीचं पीक घेतो पहिलं मुगाचं घेतोर ठेवतो कारण त्यात लांब जेव्हा पेरायची असते जेव्हा लेह ती म्हणून त्याच एक पीक घेते आम्हाला माहित आहे कोणते कोणते डाव टाकायचे तर आम्ही शेतकरी शेत मराठे आणि जातवान क्षेत्रीय मराठी सुद्धा आम्हाला माहित होतो तुम्ही आम्हाला फसिनाऱ्या म्हणून आम्ही आधीच तुमच्या डावाच्या आधी डाव टाकून ठेवलेले तुम्ही सगळ्या शोयात फसिल तरी मराठा आम्ही गुंबी एक ही मार्गी पाहिल्यापासून हैदराबादच्या गॅजेटची सुट्टी नाही तुम्ही असं म्हणू शकत नाही छोटी सगळ्या सोयऱ्यांची तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी केली तरी ह्या दुसऱ्या मागण्या आणल्यातच तुम्ही तिच्यात फशेल म्हणूनही पण पाहिल्यापासून